तेवढी सुट्टी आतला बैल थोडासा मुस्कंड, पण दादा या ठिकाणी तुला संधी आहे, तुझे पावलं उचलायला पाहिजे, आपली ताकद दाखवायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पहिल्यापासूनच आज हे मैदान किती सुंदर आहे हे दाखवून द्यायला पाहिजे. घे परतानाला आत घे, घे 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 संपूर्ण आत घे. वा वा जबरदस्त झाला या ठिकाणी दादा, स्पीड वाढायला पाहिजे.
वाडे वाडे वाडे, चल चल. अंतिम टप्प्यात आलेली जोडी गावठी गटात सुंदर जबरदस्त. लावडे जोरात. अतिशय सुंदर सुटलेली जोडी आहे बंद्या. दुर्दैव एकच बैल लागला तर माफ आहे, दोन लागले तर मात्र बाद होणार.
बाहेरच्यानी हात लावू नका.
बैल पळायच्या मूडमध्ये नाही. रियान घे बैल मागे घे, चल जोडी बाद.
जोडी बाद करण्यात येते. आ या जाती घे पुढे, शाबास. या जातीचं खऱ्या अर्थानं कसं आहे मित्रांनो, पावलं चांगली आहेत, उचलायला पाहिजे.
आला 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 आला.
चल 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 चल, कुठं राहिला?
शाबास.
शाबास.
चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जाऊ दे, पुढे दे पुढे दे पुढे दे. आणि घे सुंदरला आत घे, सुंदरला आत घे. लावू दे जोरात. हे राजा बघा कसा सुंदर पळतोय, जबरदस्त. वेळ सांगा तुमचे. फायटर. चल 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 चल, बाबू दादा स्वतःचा फायटर पळतोय बघा उजवीकडे आणि स्वतः पन्नासीच्या पुढचा हा ड्रायव्हर तरुणांना सुद्धा लाजवेल असं काम करतोय. एवढ्या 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 जोरात, एवढे चल सरक्या. अतिशय सुंदर जोडी पळतोय बघा, सुंदर अशी जोडी आणि बाबू दादा गोपाळची कमाल. वेळ सांगा. घे आता घे त्याला आत घे. आला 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 आला.
शाबास. फायनलची जोडी शेवटच्या टप्प्यामध्ये येते मित्रांनो. चालता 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 पुन्हा वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी जाते, बघूया.
जोडीनं एकवीस तारखेला देवरूख गाजवलं होतं, पहिला नंबर घेतला होता. ती जोडी येते हरेकरांच्या नावावर पडणारी जोडी. प्रमोद शेठ हेमणे यांचा घरचा साज येतो आगवेकरांचा. डावीकडे पळायला आला तो लाडका पप्प्या, उजवीकडे आला तो वेगाचा बादशाह सोन्या. जोडीचा ड्रायव्हर एकनिष्ठ ड्रायव्हर मिलिंद गोमाने. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर गोमाने जोडी पळवतोय, जाऊ दे पुढे. आणि आता घे सोन्याला आत घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए सोन्या, पुढे घे, पुढे घे पप्पा, इकडे घे.
शाबास, मिलिंदाचा नाद करायचा ना, मिलिंदा चला अंतिम टप्प्यात आहे. अप्रतिम धावायला पाहिजे, पाहिजे.
जबरदस्त.
जबरदस्त.
एवढा गेला.
एकवीस सत्त्याण्णव.
हे गजा, चल, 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 चल. ए बावानो, हे आवार रुपेश आवार, अजून संधी आहे तुला. घे आतमध्ये, बाहेर त्याने हात लावायचा नाही. रुपेशची कमाल बघूया. रुपेश येऊ दे, चल. शाबास, चल, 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 चल. गजा कमी पडतो, उंदीराचं काय, जाऊ दे सरळ. घे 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 घे, वेळ वेळ खूप घेणार आहे, जाऊ दे, कडकडन जाऊ दे, पण नम्र देऊ दे बाबा. इकडे वाट बघतात किंजळकर. आली जोडी आली, या चल गजा, शाबास. या ठिकाणी उंदीर आणि गजाची जोडी जोडी हाकण्याचं काम करतोय. खऱ्या अर्थानं मालकाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम करतोय तो रुपेश किंजळकर. बघूया वेळ किती घेतो.
जाऊ दे जोरात. हे पिंट्या बाबा नांगरी जर्सी आहे, एक जर्सी आहे, एक गावठी आहे.
बाहेरच्या लाव, बाहेरच्या लाव.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
हॅलो,
पळव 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 पळव.
या ठिकाणी त्यांना मारहाण करू नका.
अरे वा वा वा,
काय करतोस बाबा? ए जर्सी बैलाला घे आतमध्ये. गावठी आणि जर्सीचं कॉम्बिनेशन.
आला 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 आला.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात पळव पळव. या नांगऱ्याचं कौतुक आहे. नौका नांगरी आहे, पण बघा काय प्रयत्न चांगला करतोय. अतिशय सुंदर. आता मात्र पाणी उडवीत येतोय. डावीकडे गावठी आहे, उजवीकडे जर्सी आहे. दोन सोने एकत्र. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे साहिल चाळके चिचगरीकर. आज बघूया या झेंड्याच्या मैदानावर सोन्या सोन्या काय करणार.
एक छोटा सोन्या, दुसरा मोठा सोन्या. साहिल चाळके स्वतः मालक अरुण होडे.
ए सोन्या! चल, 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 चल. वाडे, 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 साहिल, वाडे, पुढे गेले. ओ दुर्दैव, दुर्दैव, वेगाची जोडी बाद झाली. वेग बघा काय आहे, सतरा अठरा सेकंदात जोडी येऊ शकते. जबरदस्त वेग होता. आ जबरदस्त जोडी सुटली. नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे, पण कसल्यासारखा काय.
आम्ही पुढे ढकलू नका. अरे हे बाबा, आता तर हे आताच बांधिले रेलिंग हो.
सुंदर प्रयत्न करतो.
हा सुट्टी राजे. अरे काय असं काय,
हा जाऊ द्या, जाऊ द्या जरा.
रुपया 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 घे आतमध्ये, रुपये आतमध्ये घे. चल, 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 आता गेला.
जबरदस्त पळतोय पळतोय पळतोय, निश्चित पळणार आहे.
अरे
या ठिकाणी आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्य सम्राट आमदार, मित्रांनो अनेकांच्या मनामध्ये घर करणारं नेतृत्व, खऱ्या अर्थानं चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचा ज्याला भाग्य विधाता समजलं जातं, शिक्षण क्षेत्रातलं एक सखोल अभ्यासू व्यक्तिमत्व, जोडी सुटते, जबरदस्त जोडी, नाद करायचा नाही बाबू गोपाल. हा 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 बाबू गोपाल या ठिकाणी लोटला करतात, पण बाबू गोपालचा कौतुक आहे मित्रांनो. पुढे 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 नियंत्रण करायला पाहिजे, जोडीवर कंट्रोल आणला पाहिजे. बाबू वा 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 बघा
अरे
वेगाने येणारी जोडी आहे मित्रांनो.
जबरदस्त जबरदस्त बाबू दादा गोपाळची कमाल.
हा हा जोर नाही सोडला. पुन्हा एकदा बाबू दादांसाठी सिद्धेश दादा प्रीत यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस.
तेवीस सत्तेचाळीस तेवीस सत्तेचाळीस
तेवीस सेकंद सत्तेचाळीस पॉईंट.
मला हा सुट्टी झाली.
जोरात.
जबरदस्त. बघूया वेळ.
एकवीस.
एकवीस अठ्ठावीस.
चला जोडलो धामाकाची जोड दादा. वा वा वा, या जातीचं कसं बघा, हा जाती ओमकार आहे. मुंगली बहुतेक खांद्यावर घेणार पण नंबर साठी धावतोय मित्रा. याचं कसं थोडंसं वेगळं आहे. बघूया. वा वा वा. जोडी वेग वाढायला पाहिजे मित्रा. वा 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 वा, अंतिम तो टप्प्यामध्ये थोडासा वेग मंदावतोय.
चोवीस.
तेवीस सोळा.
संगमेश्वर सुपुत्र सोहन सुर्वे यांचा घरचा साज येतोय राजाने सर्जा, ज्याने अनेक चकड्याची मैदानं गाजवली, अनेक चिखलाची मैदानं गाजवली, असा राजा सर्जाचा साज आला. जोडीचा ड्रायव्हर आकाश दुधन. ए राजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे. या जोडीचा रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतो. घे बैलाला आत, घे बैलाला. अरे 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 अरे, हे काय जाग्यावर ज्या दिशेने गेली त्याच दिशेने परत आली तेवढ्याच वेगामध्ये.
पण मित्रांनो डावा व्हायला पाहिजे. अतिशय स्पीडची जोडी होती, वेगवान जोडी होती.
जोडी बाद.
आज जबरदस्त जोडी आहे, पाण्याची जोडी. आकाश तुझी पावलं टिकायला पाहिजे मित्रा. नाद करायचा नाही या जोडीचा. या वेगानं जर जोडी घेतली निश्चितच नंबर फीट असणारा मित्रा.
आला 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 आला.
वाढाव वेग वाढाव. आकाश कुठे राहिला, आकाश कुठे राहिला?
बांधात घुसमटला, बांधात घुसमटला.
घे घे घे.
भावा परताना पर्यंत असा आला होता जबरदस्त.
शाबास, घुंगरा बऱ्याच दिवसांना वाजताना दिसतात मित्रांनो. जोडी खूप छोटी आहे, धावळा पावळ्याची जोडी चालली कशी बघा. वेग मंदावलाय, वेग मंदावलाय.
वाढव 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 वाढव, आला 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 आला, वासरू आला.
काय खुळखुळा, काय खुळखुळा वाजतोय जबरदस्त.
येऊ दे जरा, येऊ दे.
चल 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 चल, येऊ दे.
घुंगराचा नाद चांगला आहे पण गती कमी होते. येऊ दे येऊ दे, बांधावर बांधावर हाला गेला गोटा घेतोय, येऊ दे.
पण एक बारा केलास, कुठल्या कोपऱ्यात कधी आलास तो आम्हाला घुंगरामुळे समजलं. असू दे.
ए पाखऱ्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
दादा काटी.
हिरे आणि पाखऱ्याची जोडी आहे, त्याला बैल कंटाळतो. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटले राजा आणि सर्जाची जोडी परत.
सिद्धूबाजू मध्ये हा हा पिंट्या, चल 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 चल. अरविंद जाधवांचा साज आहे, ऐकणार नाही तुरववाल्यांचा साज आहे. चल आकाश, बाप पावलं उचलायला पाहिजे. जाधव साहेब वाट पाहतात या ठिकाणी. निश्चितच सिद्धू दादा पण खुर्चीतून उठले. बघूया जोडी किती वेळ देणार. आला मने, आला मने, आला. वा वा वा, पिंट्या आणि मन्याची जोडी आता मात्र थोडीशी धीम्या गतीने येते. बघूया वेळ.
मार्लेश्वर प्रसन्न अंगवली करता. ए पांडे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त या चित्र्यानं एक कार गाजवला होता. घे पांडूला आत घे, पांडूला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. छोट्या जाधवची कमाल आणि पांडू चित्र्याची धमाल. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. याला म्हणतात जजमेंटवाला ड्रायव्हर. जाग्यावर बैल बोलला. वेळ सांगा.
आ जोडी सुद्धा जबरदस्त जोडी आहे, नंदी आणि राजाची जोडी. हा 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 हा, जबरदस्त आहे नंद्या, नाद नाही करायचा. अतिशय जबरदस्त केलेली जोडी आहे. बघूया या जोडीची कमाल धमाल आणि खऱ्या अर्थानं अमोल गुरवचं कौशल्य असणाऱ्या मित्रांनो, पावलांची ताकद, पावलांचा कणखरपणा आपल्याला दिसून येतो. वा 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 वा.
एकवीस सेकंदावाले चार जण आहेत.
आ पिल्ले बाळा चंदर, आहा बाळा, चल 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 चल. आ निघाला सिद्धू गोपाळ बैलाच्या पुढे पाऊल एक टाकून बघूया काय होतंय. पहिला पट्टा तर जबरदस्त होता, दुसऱ्या पट्ट्यामध्ये गरज असताना आला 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 आला.
अव्वल आवाज.
ए चंदर, नाद नाही करायचा बाळाचा. जबरदस्त या ठिकाणी वेळ घेतला, पण बघूया वेळ किती येतोय.
एकवीस बावीस.
एकवीस बावीस एकवीस.
तांबेडीचे सरपंच आदरणीय पप्पू शेठ ब्रीद यांचं आगमन झालं. आयोजकांच्या वतीने साहेब आपलं स्वागत असेल. चल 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 चल. सिद्धू गोपाळचा नाद आज धडपड धडपड काय चालतंय समजत नाही.
एवढे जोरात घे.
ये राणा लगे.
अरे आला बघा, आला. आडघाटी कसा करतोय बघा. जबरदस्त. वेळ सांगा.
वीस चौऱ्याऐंशी.
वीस चौऱ्याऐंशी. सिद्धू गोपाळनं कमाल केली. वीस चौऱ्याऐंशी वाला आत आला, तेवीस वाले सगळे बाहेर गेले.
मित्रांनो शेवटच्या आज सिटी वाजली, जबरदस्त धावणारी जोडी आपण पाहतो या ठिकाणी. साहिल चाळकेच्या कौशल्य मित्र जोरात जायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे, वेग पण डाऊन चालणार नाही. काडागोटा कशाला घेतो मित्र? आहा, आता वळून आल्यानंतर नाद करायचा नाही. चल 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 चल.
जबरदस्त जोडी उठली. जबरदस्त, जो, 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 मालकाला पुढे कर, मालकाला पुढे. आला, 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 आला. शाबास. वेळ सांगा.
बावीस.
बावीस सेकंद नाही चालणार नसते. अरे जोडी सुटली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अमोल गुरव बुरंबाडचा हा ड्रायव्हर आहे, बघूया काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे मित्र. आता तात्याची टक्कर आहे, पॉईंट पॉईंट महत्वाचा आहे, प्रत्येक पॉईंट महत्वाचा आहे. वाढव वाढव वाढव. बैल बांधा बांधा येतोय, वेळ वाढणार आहे, वेळ वाढणार आहे. अंतिम टप्प्या. वेळ सांगा पंच.
चोवीस त्रे.
हा काय वेग होता बघा, जबरदस्त जबरदस्त. सावरायची कधी, सावरायची कधी आणि कशी पळवायची हे जोरात. अरे वा, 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 वा. अरे अरे बाहेर आणले.
शाबास. या ठिकाणी वेळाधिकाऱ्यांना सुद्धा संधी मिळाली. दादा तुम्ही खपला. शाबास. रॅलिंग शाबूत ठेवलं.